जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर बस स्टँड समोरील रस्त्यावर झालेल्या घाणीच्या साम्राज्याचे ठळक वृत्त जेबीएन महाराष्ट्र न्यूजवर प्रसारित होताच नगर परिषद प्रशासनाने तात्काळ दखल घेत हा परिसर स्वच्छ केला आहे. परिसर स्वच्छ झाल्यामुळे या भागात व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिक बंधूंनी जेबीएन महाराष्ट्र न्यूजचे आभार मानून समाधान व्यक्त केले आहे.
नमस्कार, आपण पाहता jbn Maharashtra news Jamner. आपण आलेलो आहोत जामनेर शहरातील जळगाव रोड या ठिकाणी. काही दिवसापूर्वी जळगाव रोड या ठिकाणी जे घाणीचं साम्राज्य माजलेलं होतं त्याबद्दलची तक्रार येथील व्यापाऱ्यांनी केलेली होती व का व ती बातमी जेबीएन महाराष्ट्र न्यूजवर प्रकाशित होताच या ठिकाणी झोपलेल्या प्रशासनाला जाग येऊन आज या ठिकाणची कचरा उचलण्याचं काम हे चालू आहे.
पण काम चालू आहे. आता विचार करा तुम्ही, त्या दिवशीपासून जे गण सहन केलं पाठीभवन आम्ही सगळ्यांनी, झाडू मारलं, ते पडलं आणि आतापर्यंत ना कचरा वगैरे किती आठ दिवसावर पडलेला आहे, तो कोणी उचला तयार नव्हता. त्यानंतर तुमच्याकडे आले आणि आता जरा निवारण वाढ होतंय तर आम्हालाही बरं वाटतं, तुम्हालाही बरं वाटतं. म्हणजे रोगराई प्रश्न वाढायची कामं नाही बुवा, म्हणजे अत्यंत उत्तम.
कॅमेरामॅन विकास इंगळेसह मी Minal Chaudhari, J B N Maharashtra news, Jamner.
Lohara Kurhad गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य दीपक राजपूत यांचा वाढदिवस जामनेर शहरातील शिवसेना कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. जामनेर शहरातील भगीरथी मंगल कार्यालयात या निमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दीपक राजपूत यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळाचे वाटप सुद्धा करण्यात आले. याबरोबरच जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व पेनाचे सुद्धा वाटप करण्यात आले. या प्रसंगी जामनेर तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राजपूत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय जिल्हा परिषद सदस्य दीपक राजपूत आज यांचा वाढदिवस आज जामनेर शहरामध्ये मोठ्या उत्साहात हा साजरा केला जात आहे. तर या ठिकाणी भाज- शिवसेना कार्यकर्ते उपस्थित आहे.
या ठिकाणी आमच्या या जामनेर तालुक्याचे नेते आदरणीय दीपक भाऊ राजपूत यांचा आज वाढदिवस आई जगदंबा भवानी त्यांना उदंड आयुष्य देव, त्यांच्या हाताला यश देव, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो.
तर या ठिकाणी शिवसेना नेते माननीय जिल्हा परिषद सदस्य दीपक राजपूत या ठिकाणी उपस्थित आहेत व आपण आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याकडून त्यांच्या संकल्पनाही जाणून घेऊया. नमस्कार सर, सर्वप्रथम तुम्हाला आमच्या jbn Maharashtra news टीमकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम तुमच्या जे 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 महाराष्ट्राचं ला खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही आमच्या छोटेखानी कार्यक्रमासाठी येथे आला, त्याबद्दल खूप धन्यवाद देतो. आम आज कार्यकर्त्यांनी जे जामनेर तालुक्यामध्ये वाढदिवस केला, एक खूप चांगला प्रतिसाद आहे या तालुक्यामध्ये. आम्हाला इथे आधी पण शिवसेना खूप जोरावर होती तर आणि आज पण आहे, फक्त त्या लोकांना थोडंसं पुश करायची गरज आहे. तरी आम्ही पाचोरा तालुका आमचा जो म पा पाचोरा तालुक्यामध्ये आमचा जो मतदारसंघ आहे लोहारा कुराड गट, तिथे सुद्धा शिवसेनेची खूप चांगली बांधणी आहे. इकडे जामनेर विधानसभेमध्ये तो गट दहा दोन टर्मपासनं जामनेर विधानसभेमध्ये, तरीसुद्धा तिकडे शिवसेनेने जो जे आधी जी फळी होती तीच फळी आजसुद्धा आमची त्या भागामध्ये आमचं शिवसेनेचं नेटवर्क खूप चांगलं आहे. एक गोरगरिबांचे सर्व स कुठलेही काम असो, प पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, वीस ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण असं एक शिवसेनेचं ब्रिज आम्ही हातात घेऊन सगळीकडे जनमानसामध्ये वावरतो. आणि इथे सुद्धा आम्हाला पुढे चालून पक्ष बांधणीसाठी एक बाळासाहेबांच्या आशीर्वादाने एक पक्ष बांधणीसाठी एक चांगला चान्स आहे. त्या निमित्ताने आम्ही पुढे सुद्धा ह्या तालुक्यासाठी जे काही असतील, कोणाचे प्रश्न सोडायचे असतील, जे त्यांच्या माध्यमातून जे आम्हाला करता येईल ते आम्ही करायचा शंभर टक्के प्रयत्न करू.
या छोटेखानी कार्यक्रमात दीपक भाऊंचा वाढदिवस अतिशय कमी वेळात आम्हाला दीपक भाऊंनी म्हणजे आम्ही दीपक भाऊंचा वेळ घेऊन भाऊंना सांगितलं की तुमचा वाढदिवस आम्ही जामनेरला करू शकतो. भाऊंचा वेळ घेऊन आम्ही एक दोन चार दिवसात नियोजन लावलं व आज या ठिकाणी दीपक भाऊ आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत कुराड गटाचे. आम्ही इथे दीपक भाऊंच्या वाढदिवसानिमित्त सर्व शिवसैनिक व जामनेर शहराच्या वतीनं मी दीपक भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो व या तालुक्यात शिवसेना बांधणीसाठी दीपक भाऊंची आम्हाला वेळोवेळी मदत लागणार आहे व ती दीपक भाऊंनी आम्हाला करावी अशी मी त्यांना विनंती करतो पूर्ण शहराच्या वतीने व तालुक्याच्या वतीने व त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं. किशोर आप्पा असतील, आरोतात्या असतील, या सर्वांच्या याच्यानी या तालुक्यात खंबीरपणे आमच्या पाठीशी उभं राहावं व संघटना बांधणीसाठी आमची मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो व परत एकदा पूर्ण शहराच्या वतीनं मी दीपक भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
सुरुवातीलाच दीपक भाऊंना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून या जामनेर तालुक्याची सेवा घडो आणि जामनेर तालुक्यात शिवसेनेचा आमदार हो त्यांच्या कामामुळे, हीच महाराष्ट्र कुलस्वामिनीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटप आणि शाळेमध्ये लहान मुलांना वह्या आणि पेन्सिल वाटप होणार आहे.
नमस्कार, आपण पाहता jbn Maharashtra news Jamner. तर आपण आलेलो आहोत उपजिल्हा रुग्णालय जामनेर या ठिकाणी. तर आज या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य दीपक राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना यांच्याकडून आज ह्या रुग्णांना फळ वाटप हे करण्यात आले. तर आज हे रुग्ण या ठिकाणी उपस्थित आहे व त्यांना काय वाटत आहे आपण हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
शिवसेना ने अच्छे काम करे और उन्होंने मरीजों को फूल फ्रूट बांटे। भगवान उनको आगे अच्छा रखे।
माजी जिल्हा परिषद सदस्य दीपक राजपूत यांचा वाढदिवस मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी गरीब व गरीब रुग्णांना या ठिकाणी फळ वाटपाचाही कार्यक्रम करण्यात आला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद या शाळेमध्ये जे गरीब व होतकरू जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या व पेन वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी जया इंगळे, jbn Maharashtra news Jamner.
फत्तेपूर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत अपूर्ण शिक्षक संख्येमुळे शाळेची गुणवत्ता ढासळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शाळेत इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग असून एकूण तीनशे ब्याऐंशी विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहे. परंतु या शाळेला फक्त सहा शिक्षक असून यातील एका शिक्षकाची बदली झाली आहे. त्यामुळे या शाळेतील अध्यापन आणि अध्ययनावर विपरीत परिणाम घडत असून या उर्दू शाळेला पुरेसा शिक्षक स्टाफ त्वरित मिळावा अशी मागणी पालक वर्गांनी केली आहे.
नमस्कार, आपण पाहता jbn Maharashtra news. आपण बघू शकतात आपण आलो आहोत जी जिल्हा परिषदची उर्दू शाळा आहे उर्दू माध्यमाची, त्या ठिकाणी या ठिकाणी जी परिस्थिती अशी आहे की इयत्ता पहिली ते आठवीचा वर्गसंख्या आहे, म्हणजे आठ वर्ग आहे आणि या ठिकाणी फक्त जे शिक्षक आहेत ते फक्त सहा आहे आणि ज्या पटसंख्येच्या हिशोबाने तीनशे साठ पाठीमागे सहा शिक्षक हे कमी पडतात. आणि जे शिक्षण विभाग आहे त्या शिक्षण विभागाकडून या ठिकाणून एका शिक्षकाची ही जिल्हा बदली झालेली आहे आणि यातच ती संख्या पाचवर येत आहे आणि ज्या तीनशे साठ मुलांमागे कमीत कमी दहा शिक्षक हवे, त्यात सहा पदवीधर आणि चार सहाय्यक आणि एक मुख्याध्यापक असा शासनाचा निकष आहे आणि त्याप्रमाणे ते मान्यसुद्धा आहे. परंतु या ठिकाणी अजूनही शिक्षक पुरवले गेलेले नाही आणि या ठिकाणची जी परिस्थिती आहे, जे मुलं आहेत, मुलं मुली आहेत उर्दू माध्यमामध्ये शिकणारे, यांच्या गुणवत्तेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. असेच काही जे जागृत पालक आहे ज्यांनी वेळोवेळी तोंडी सूचना दिल्या शिक्षण विभागाला की आम्हाला शिक्षकांची गरज आहे, परंतु अजूनही त्यांना शिक्षक पुरवल्या गेलेला नाही. आता या नवीन वर्षामध्ये परत जिल्हा बदली, जिल्हा अंतर्गत बदली या बदल्या निघत आहे. या अनुषंगाने ते परत एक शिक्षकाची मागणी करत आहेत की जेणेकरून आमच्या शिक्षकांची संख्या ही दहा व्हावी आणि जी शिक्षण पालक समिती आहे त्यातील जे काही अध्यक्ष असतील किंवा सदस्य असतील यांनी एक लेखी पत्रसुद्धा लिहिलेलं आहे आणि ते बी डी ओ साहेबांना आणि शिक्षण अधिकारी जे आहेत गट शिक्षण अधिकारी यांना सुद्धा ते पाठवणार आहेत. परंतु तरीही त्यांची एक अपेक्षा आहे की कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा आणि आमचे जे मुलं आहेत ज्यांचं अध्ययन अध्यापनाचं पूर्ण नुकसान होत आहे ते कुठेतरी भरून निघावं. कारण की आज शाळेची जर गुणवत्ताचा विचार केला तर ती ब श्रेणीमध्ये आहे. शाळेचं पूर्ण आवार जे काही बाकीच्या बाबी असतात, भौतिक सुविधा असतात त्या परिपूर्ण आहे. फक्त शिक्षकांमुळे त्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. या बाबीचं गांभीर्याने दखल घेणं शिक्षण विभागाचं का कार्य आहे, परंतु ते घेत नाही. अशाच काही आपण संतप्त प्रतिक्रिया काही पालकांकडून घेऊया की त्यांनी शिक्षण विभागाला किती वेळेस वारंवार सूचना केल्या आहे की त्यांना किती शिक्षक हवे. असेच काही पालक आहेत, त्यांचे अध्यक्ष यासीन पठाण यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
प पहली से आठवीं तक तीन सौ साठ बच्चे,
क्लास हम्म
मास्टर आठ है, छः, हाँ दस होना, दस होना कम से कम.
छः कम से कम दस होना. इसके पहले आपने कोई आ, सूचना दी थी क्या?
हाँ नहीं दी ना दी ना,
फिर भी आपका अभी तक टीचर मिले नहीं क्या?
नहीं नहीं नहीं
आपका क्या बोलना है कि जो बी डी ओ साहब है, गट शिक्षण अधिकारी है, इन्होंने शिक्षक भेजने होना, नहीं तो बच्चों का पूरा नुकसान हो रहा.
नहीं अधिकारी भेजने होना, नुकसान नुकसान हो जाए बरोबर.
जो फत्तेपुर का जो उर्दू हाई स्कूल है, यहाँ पर दस टीचर्स की मांग है, लेकिन सिर्फ छः टीचर यहाँ पर मौजूद है और कर, क्लास पहली से आठवीं तक का है. इसमें बच्चे तीन सौ साठ है, लेकिन बच्चों का नुकसान हो रहा है और टीचर की मांग होना बहुत ज़रूरी है. उसमें से भी उन्होंने एक टीचर की बदली करने का ऐसा चालू है उनका, अपने बी डी ओ साहब का, लेकिन उन्होंने बदली नहीं कराने को होना, उल्टा उन्होंने हमको और दो सौ दिन उल्टा उन्होंने हमको और चार टीचर देना बहुत ज़रूरी है, ताकि भाई बच्चों का और समाज का नुकसान ना हो. इसके बारे में लिखी दी है और हमको इंसाफ मिलना बहुत ज़रूरी है, ताकि भाई हमारे कौम का और बच्चों का नुकसान नहीं होना चाहिए. यही हमारी मांग है.
आमच्या हे मागण्याचा विचार करावा शासनाचा, हीच विनंती आहे.
अशी आमची मागणी आहे.
तर हे होते आपल्यासोबत पालक की ज्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहे आणि त्यांची मागणी आहे शिक्षण विभागाला, शासनाला की त्वरित त्यांना चार शिक्षक वाढवून पाहिजे.
शाळा व्यवस्थापन समितीचा मी सदस्य असून माझा पाल्य शाळेमध्ये शिकत आहे. इयत्ता पहिली ते आठवी व क्लासेस आहे. शिक्षकांची संख्या कमी असल्यामुळे आमच्या पाल्याचे नुकसान होत आहे.
आणि यापुढे तुम्ही पुढे त्यांना विनंती अर्ज, तोंडी सूचना दिल्या आहे का शिक्षण विभागाला?
आम्ही शिक्षण विभागाला दोन वेळेस तोंडी तक्रारी दिलेल्या आहे, विनंती अर्ज पण केलेले आहे. त्यांनी यामुळे दखल काही दिलेली नाही.
तुमची काय मागणी प्रमुख आता?
आम्हाला तात्काळ शिक्षकांची भरती करण्यात यावी ही आमची आग्रहाची विनंती.
आपण आताच बघितलं कशा प्रकारे या ठिकाणी जे संतप्त पालक होते किंवा मग ज्या या उर्दू माध्यमाचे जे मुख्याध्यापक होते यांनी सुद्धा माहिती पुरवलेली आहे आणि या माहितीद्वारे फक्त हेच कळतं की या ठिकाणी फक्त सहा शिक्षक होते, त्याच्यापैकी एकाची बदली झालेली आहे, तरीही पाच शिक्षक खाली उरणार आहे. आणि शिक्षण विभागाला त्यांची एक मागणी आहे की कमीत कमी आम्हाला दहा शिक्षकांची संख्या देण्यात यावी, जेणेकरून जे विद्यार्थी असतील त्यांच्या अध्ययन अध्यापनात कुठेही नुकसान होणार नाही किंवा त्यांची गुणवत्ता कुठेही ढासळणार नाही. या बाबीचं दखल घेणं हे शासनाचं प्रमुख उद्दिष्ट असायला हवं आणि जे काही पालक असतील त्यांच्या मागणीचा विचार व्हावा असे त्यांचे मत आहे. कॅमेरामन राजू मनियार सर, मी reporter Hasmukh Neriya, J B N Maharashtra news, Fattepur.
राज्यातील राठोड तेली समाज बांधवांचा राज्यस्तरीय मेळावा आज जामनेर शहरातील मार्केट कमिटी सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी संपूर्ण राज्यातील राठोड तेली समाज बांधव आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. लग्न समारंभात होणारा अनाठाई खर्च टाळण्यासाठी राठोड तेली समाजाचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला जाणार आहे. याबाबतची चर्चा देखील या मेळाव्यात करण्यात आली.
एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ज्यावेळेस सामूहिक विवाहाचं पहिलं रोप आपल्या पूर्वजांनी आणि आपल्या वडीलधाऱ्या लोकांनी लावलं होतं, त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार चार पर्यंत कोणत्याही प्रकारचा सामूहिक विवाह केला गेला नाही. परंतु अजिंठ्याच्या साधारणतः पंधरा ते वीस मुलांच्या ग्रुपनं एक उभारीचं काम घडवून आणलं आणि समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम केलं. आणि त्या बैठकीमध्ये आपल्या समाजात सामूहिक विवाह घडावा आणि काहीतरी कार्य घडत राहावं या अनुषंगानं त्यांनी त्यावेळेस मी पण तुमच्यासारखाच असा बसलेलो होतो आणि त्यातून मला त्यांनी उभा करून पुढे आणलं आणि स्टेजवर बसवलं आणि तुम्हाला अध्यक्ष व्हायचं म्हणून सांगितलं. नेमकं झालं असं की दोन हजार चार मध्ये ज्यावेळेस आम्ही निघालो, पूर्ण अजिंठावासी आणि परिसरातले नागरिक आमच्यासोबत होते. त्यावेळेचा काळ असा होता की आम्ही गेल्यानंतर लोकांचा प्रतिसाद तर मिळत होता, परंतु आम्ही पुढे जात होतो आणि नंतर काही खरं नाही म्हणून ते लोक आम्हाला थोडा प्रतिसाद देत नव्हते. आणि ज्यावेळेस विषय निघाला की आपल्याला सामूहिक विवाह करायचा आहे, आपल्याला फंडिंग लागेल, आमचा बजेट होता त्यावेळेस त्या काळात पाच लाखाचा, जो की आज सात ते आठ लाख रुपये लागतो. परंतु वेळ अशी होती की आम्ही पूर्ण राऊंड फिरल्यानंतर सुद्धा आमच्याकडनं मोठ्या मुश्किलीनं दोन अडीच लाख रुपये जमा झाले होते. मग आता म्हटलं की बा कर्ज होणार, हे रिकामं काम केलं, जे काही बोलायला लागलं उलट सुलट म्हटलं करत चला. आणि त्या काळातले जे उभारीचे लोक होते त्यातले माझ्या मतानं त्यांचं नाव जलवार आहे, काय नाव होतं त्यांचं?
एक लाखाच्या वरती सुद्धा मी टाकेल असे भाऊचे शब्द होते.
आणि मित्र, तो दिवस आणि आजचा दिवस मला मुद्दामून थोडं गैरवरून यामुळे आलं की तो काळ वेगळा होता आणि आजचा काळ वेगळा आहे. आज तुम्ही फक्त एक कोणती गोष्ट लक्षात घ्या पुन्हा की आता मला रतन सेठ म्हटलं त्या दिवशी की आम्हाला सामूहिक विवाह करायचा. अहो म्हटलं तुम्ही तोंडातून काढलं ना झाला सामूहिक विवाह. इथं झाकी तुम्ही अशी केली, पिक्चर तर केवढा मोठा करणार तुम्ही. पिक्चर माझ्या मते या अगोदर अशी सामूहिक विवाह झाली नाही, असा सामूहिक विवाह इथं होणार, मी गॅरंटेड सांगतो.
तर आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी सभागृह या ठिकाणी. तर आज या ठिकाणी तेली व राठोड समाजातर्फे साम-, सामूहिक विवाह सोहळा चर्चासत्र याचे आयोजन हे करण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी तेली व राठोड समाजातील पदाधिकारी व नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. तर याबद्दलची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया जिल्हा परिषद माजी सदस्य नामदेव मंगुर्डे यांच्याकडून.
या ठिकाणी राठोड तेली समाजाच्या वतीने जो जामनेर शहरामध्ये कार्यक्रम घेतला गेला त्या कार्यक्रमाला सर्वांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. आज आम्ही या ठिकाणी पुढचं जे नियोजन केलेलं आहे ते समाजाचं सामूहिक विवाह, यामुळे ही जी मीटिंग आम्ही या ठिकाणी बोलवली आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रित आले आणि त्याच्यावरती आम्ही पुढची दिशा सर्व समाज बांधव ठरवतील आणि तारीख जी निघेल ती तारीख आम्ही आज डिक्लेअर या ठिकाणी करणार नाही, कारण दोन तीन तारखा ज्या निघतील त्या दोन तीन तारखेमधनं एखादी तारीख जी निघेल चांगली ती आम्ही तारीख घेणार आहोत आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र येऊन पुढचं आमचं सामूहिक विवाह चांगल्या पद्धतीने कसा पार पडेल यासाठी सर्व आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वच या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत आणि सर्व समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी आमचे समाज बांधव हजर झालेले आहेत. त्याच्यावरती आमचं काही बोलणं झालेलं आहे, परंतु काही चर्चा बाकी आहे आणि आता मीटिंग संपल्यानंतर आम्ही ती चर्चेला सुरुवात करू आणि जे काही मुद्दे असतील त्या मुद्द्यावरती आम्ही त्याची चर्चा झाल्यानंतर पुढचं रूपरेषा काय आहे ती बघू.
प्रदीप ठाकरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण याबद्दलची सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया.
राठोड तेली महाराष्ट्र राज्य समाजाच्या वतीने येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये सामूहिक विवाहाचं जामनेर नगरीमध्ये आयोजन करण्यात येत आहे. या सामूहिक विवाहामध्ये एकशे एक लग्न करण्याचा उद्देश आमचा असून हा सामूहिक विवाह ऐतिहासिक सामूहिक विवाह राहील असे मी या ठिकाणी आपल्याला कळवितो.
तर या चर्चासत्रामध्ये तुम्ही कोणकोणते पॉइंट समाजात मांडलेले आहेत, म्हणजे कोणकोणते विषय तुम्ही आज समाजासमोर ठेवलेले आहेत?
सामूहिक विवाह ही काळाची गरज आहे आणि सामूहिक विवाहामुळं आज समाजाचं भलं होतं, कारण की सामूहिक विवाहामुळं आज तळागाळातील शेतकरी वर्ग हा सामूहिक विवाहामुळं त्यांचे पैशाची बचत होते, तसेच समाजाच्या प्रत्येक माणसाची पैशा पैशाची बचत होते. त्याकरता सामूहिक विवाहामध्ये लग्न करणं हे सर्व काळाची गरज आहे.
तर या ठिकाणी औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष विशाल ठाकरे हे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून याबद्दलची माहिती जाणून घेऊया.
धन्यवाद. नेहमीच पडणारा दुष्काळ, अनियमित पाऊस, वाढती महागाई या सर्वांचा विचार करून आमच्या समाजाची जी तरुण पिढी आहे, ज्याला आपण राठोड तेली समाज महाराष्ट्र राज्य यांनी राज्यस्तरावर सामूहिक विवाह सोहळा करण्याचे ठरवले असून मार्च दोन हजार अठरा किंवा मे दोन हजार अठरा या दोन महिन्यांपैकी जी तारीख आता निश्चित होईल त्या तारखेला आम्ही सामूहिक विवाह सोहळा तर करणारच आहोत, पण या तरुण पिढीने राष्ट्रासाठी, देशासाठी, निसर्गासाठी या सर्वांचं एक भान ठेवून या सामूहिक विवाह सोहळ्यासोबत कमी खर्चामध्ये आपण लग्न केल्यानंतर इतर सामाजिक प्रकल्प जसे की वृक्ष लागवड असेल, पाण्याची बचत असेल, गावामध्ये नाला किंवा त्यासाठी जे जलयुक्त शिवार म्हणता येईल किंवा पाणी अडवा पाणी जिरवा म्हणता येईल, यासोबत रक्तदान, आरोग्य शिबिरे, करिअर गायडन्स अशा विविध पैलूंवर त्यांनी विचार केलेला असून हा सोहळा नक्कीच एक ऐतिहासिक सोहळा ठरेल याबद्दल आमचं कुठलंच दुमत नाही आहे. आणि यासाठी जामनेर परिसरातील विविध गावातील जे काय तरुण पिढी असेल, त्यांचे वरिष्ठ मार्गदर्शक असतील, या सर्वांचं नियोजन अगदी खूप छान प्रकारे झालेलं आहे.
एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आमचा हा सामूहिक विवाह सोहळा सोहळा सुरू झालेला आहे. तर या सोहळ्यानिमित्त आज इथे संपूर्ण राज्यातील राठोड तेली समाजाचे कार्यकर्ते, अध्यक्ष तसेच मान्यवर उपस्थित झालेले आहे आणि त्यांनी एकोणीसशे दोन हजार अठराचा हा जो विवाह सोहळा, सामूहिक विवाह सोहळा जामनेर इथे होणार आहे, त्याचं नियोजन इथे करण्यासाठी इथे जमलेले आहे. राठोड तेली समाजाचं एक वसतिगृहाची सुरुवात गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी औरंगाबाद इथे करण्यात येत आहे. त्याचं देखील भूमिपूजन ल इथे झालेलं आहे औरंगाबादला. आणि इथे या ज्या विवाह सोहळ्याचं आयोजन या तरुण मंडळीने इथे केलेलं आहे ते खरोखर चांगल्या प्रकारचं आहे. यामुळे एक समाजाला चांगली दिशा मिळेल. समाजाचा जो खर्च आहे विवाहावरती तो अनावश्यक खर्च आणि त्यातून उद्भवणारी कर्जबाजारी यावरती चांगल्या प्रकारचा आळा बसेल. आणि असे आमचे अनेक उपक्रम आहे. समाजानं या ठिकाणी आजच एक तेली बंधन डॉट कॉम नावाची एक नवीन वेबसाईट ओपन केलेली आहे आणि त्या माध्यमातून पूर्ण समाज हा संघटित होऊन स समाजाची चांगली प्रगती होईल असं या तरुणांनी इथे हा एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, जो बंद पडलेला होता.
समाजाचा जो उपक्रम आहे सामूहिक विवाह सोहळ्याचा, तो एकोणीसशे एक्क्याण्णवपासून सुरू झालेला आहे आणि त्याला आता इथे जामनेरला चांगली दिशा मिळत आहे, चांगलं सहकार्य मिळत आहे.
तर आपण बघितलं की सरांनी आपल्याला याबद्दलची सविस्तर माहितीही दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले युवा पुढे युवा युवा पुढे पिढीचे जे मुल मुलं व विद्यार्थी आहेत त्यांना योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी तेली व राठोड समाजातील नागरिक मोठ्या संख्येने हे उपस्थित आहेत. कॅमेरामन विकास इंगळेसह मी जया इंगळे, jbn Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा jbn Maharashtra news. नमस्कार.